नमस्कार मित्रांनो, आपण कायम सोशल मीडियावरती ॲक्टिवेट असतो आणि तिथं आपल्याला भरपूर मेसेजेस दिसतात, मेसेजेस येतात, आपण त्यांना फॉलोही करतो. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, त्याही आपण करतो. पण मला तर वाटतं या मे महिन्यामध्ये, मे महिना तर संपत आलेलाच आहे, त्यात काही प्रश्न नाही, पण येणाऱ्या जून महिन्यामध्ये पावसाळा सुरू होत आहे. पावसाळा सुरू होते बोलल्यानंतर आपल्याला उष्णतेपासून समजा सुटकारा मिळून जाईल, उष्णता कमी होऊन जाईल, गरमी कमी होऊन जाईल. या उन्हाळ्यामध्ये लोक धापा टाकतायत किंवा बोलतात जाम ऊन लागतंय, भरपूर ऊन लागतंय, जाम गरम होतंय. ठीक आहे, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण ऊन बाकी कमी होत नाही, तर तापमान वाढत चाललाय. एक गोष्ट सांगतो की तुम्ही जेव्हा शेतामध्ये जाताय, तुम्हाला शेतामध्ये जेव्हा तुम्ही ढेपलांमध्ये जाताय तेव्हा ढेपलांमध्ये तुम्हाला एक गोष्ट जाणवत असेल की आम्हाला सावलीची गरज आहे, सावलीची गरज आहे. पण तुम्ही वर्षानुवर्ष आलेल्या परंपरा जपताय की आपण आपल्या कांड्यांवरती एकही झाड नाही लावत. ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही एकही झाड नाही लावत, कारण की माझ्या आजोबांनी लावला नव्हता, माझ्या पप्पांनी लावला नव्हता, तर मी का लावू, माझ्या वडिलांनी लावला नव्हता तर मी का लावू, काहीतरी असेल त्यामागं, काय असेल त्यामागं सांगा मला. चला, तुमचा कांडा आहे, तुम्ही तुमच्या कांडा आहे, त्याच्या त्या साईडला दुसऱ्याचं शेत आहे, त्याच्या शेतात समजा पाला बाजूला पडेल, ही एक भीती असेल माना. पण तुम्ही सांग, मला एक सांगा, जर तुम्हाला उन्हाळ्यात काम करून, दिवसभर काम करून तुम्ही जर थकताय, तुम्हाला सावलीसाठी वनवन भटकायला लागते, तशा उघड्या शेतावरती तुम्ही काम करताय आणि तुम्ही एकही झाड तिथं लावत नाही, ही गोष्ट कितपत योग्य आहे सांगा मला. तुम्ही एक प्रयत्न तर करा नक्की की आपण आपल्या शेताच्या कांड्यांवरती आपण एकतरी झाड लावू. दोन चार झाडं लावली तरी काय फरक पडणार आहे? अशी कितीसा पाला पडणार आहे आणि पाल्याने काय होणार आहे, खत तर बनणार आहे त्याचा, तर पाला पडून पडून तो शेवटी जाईलच ना शेवटी, एवढं काही मोठं नुकसान होणार नाही. प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे गोष्ट. आणि चल राहिली गोष्ट मुळांची, त्याच्या मुलांचा तणांचा तुम्हाला त्रास होईल, तुमच्या शेताचा सुपीकपणा जाईल असं तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, झाड आहे तो, तो काय वेल नाही कुठली, ती ती काय वरच्या वरती मुलं मारणार नाही, तिची मुलं जमिनीत खोलवर जातात, लक्षात घ्या ही गोष्ट. तिची मुलं पार जमिनीच्या तलापर्यंत जातात, तिथं पाणी शोधतात. त्याच्यामुळे तुमच्या वरवरच्या त्या भाताच्या मुलांशी तणांशी त्याचा काही संबंध येणार नाही, तुमची काही सुपीकता कमी होणार नाही, ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे एक गोष्ट सांगतो की तुम्ही जेव्हा झाडं लावाल तेव्हा तुमच्या कांड्याचा जो दरवर्षी तुम्हाला ढेपला रचायला लागतात ना, तो त्रासही कमी होईल, कारण की जी झाडाची मुलं आहेत ती त्या तुमच्या कांड्यांना पण धरून राहतील, तुमचा कांडा तसाच राहील, माती विरघळत बसणार नाही जास्त. ही गोष्ट लक्षात घ्या. दरवर्षी कांडा रचाची गरज लागणार नाही. आणि चला, मी काय काही अंशी चुकीचंही असं नाही, काही गोष्टी माझ्यातनं चुकून होतही असतील की मी बोलत असेल की ढेपला रचाची गरज नाही, माती आहे शेवटी ती विरघळणारच आहे पावसाळ्यात, पण भले तो तण, तो जो मूल आहे तो धरून राहील कांड्याला, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि भले नाही राहिला तरी तुम्हाला त्या झाडाची फळं सावली तर भेटून जाईल. एवढा काय प्रत्येक गोष्टीला फोडत बसू नका उलट उलटून सुलटून. मूल मेन मेन मुद्दा मूल मुद्दा असाच आहे की प्रत्येक तुमच्या शेताच्या कांड्यांवरती झाडं लावा. दरवर्षी आलेली परंपरा, वर्षानुवर्षी आलेली परंपरा जपलीच पाहिजे आणि ती एकदमच बरोबरच आहे असं नका समजू. तुमच्या एका गोष्टीमुळं झाडां एका गोष्टीमुळं तुम्ही ज्यावेळी झाडं लावायला सुरुवात कराल तेव्हा बघा किती फरक पडेल. आता मी बघतोय ही सोनखार साईड, सोनखार साईडची गावं, ही आपल्या पेणमधली, आतमधली, वाशी विभागातली गावं, उघडी उघडी शेतं आहेत डायरेक्ट, एकही झाड नाही त्या शेतांवरती. एखाद दुसरा लिंबाचं झाड दिसून येत आहे, बाकी कुठलं झाड दिसत दिसून येत नाही. असं कितपत नुकसान होणार आहे लिंबाच्या झाडांनी? दहा लिंब लावली तर मला सांगा किती जा एक जांभूळ लावला, पाच आंबे लावले शेताच्या सभोवताली, अरे भले चला लोकं खातील, काय फरक पडतंय? तसा पण तिथं काहीच नाही, आणि भले लोकांनी खाल्ला तर काय फरक पडणार आहे? पण तुम्हाला सावली, एक वातावरण थंड, या सगळ्या गोष्टी मिळून जातील. एक गोष्ट लक्षात घ्या, जो पाऊस लवकर पडतोय ना याचा अर्थ असा नाही की तो पाऊस बिनकामी पडतोय. या <clears throat> सृष्टीचा एक नियम आहे की बॅलन्स राखण्याचा प्रयत्न करते. सृष्टी वर्षानुवर्ष लाखो वर्ष चालत आलेली आहे, ती आज ना उद्या या गोष्टींकडे लक्ष लावतेच की तिचा रेग्युलर बॅलन्स आहे तो राखण्याचा प्रयत्न करते. तर तापमान अचानक पंचेचाळीस डिग्रीपर्यंत जात असेल आणि तिचा टा टार्गेटच तिचा अडतीस डिग्री चाळीस डिग्रीचा असेल आणि तापमान पंचेचाळीस डिग्री गेला तर ती बॅलन्स करण्यासाठी आज ना उद्या थंडावा पाऊस पाडणारच आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्यासाठी दोषी कोण आहोत आपण? इंडस्ट्रियल एरिया, या गोष्टी इंडस्ट्रियल एरिया दोषी आहेत, होणारा प्रदूषण दोषी आहे, या सगळ्या गोष्टी दोषी आहेतच ना. मग त्या बॅलन्स राखण्यासाठी सृष्टी प्रयत्न करत राहणार, किती झाला काय झाला तरी. तुम्ही समुद्रात दहा प्लास्टिकच्या बाटल्या फेकून बघा, एखाद्या वादलामध्ये दहाच्या दहा प्लास्टिकच्या बाटल्या ज- पुन्हा रस्त्यावर जमिनीवर आलेल्या दिसतील तुम्हाला. या गोष्टी लक्षात घ्या की सृष्टी बॅलन्स राखतेच, आणि जर त्या गोष्टी नको असतील तर आपणच आपल्या तापमानावरती कंट्रोल करण्यासाठी आपण ही छोटी छोटी पावलं उचलली पाहिजेत. भले तुम्ही मी काय करू शकत नाही मला मान्य आहे, पण आपण जेव्हा सगळे एकत्र येऊन जाऊ त्यावेळेस तर काहीतरी फरक पडेल ना. शेवटी थोडा बहुत काय होईना, भले खारीचा वाटा का ना होईना, पण काहीतरी फरक पडेल. आपल्या या ओसाड जमिनी आहेत, उघड्या पडलेल्या जमिनी आहेत, पण आपण त्याच्यावरती थोडी थोडी झाडं लावली तर ती आज भविष्यामध्ये आपल्या येणाऱ्या पिढीला तर उपयोगी पडतील, तुमच्या नातवांना तर उपयोगी पडतील. त्यांची त्यावेळी तर डिग्री तापमान पन्नास पंचावन्न साठ डिग्री जर गेला चुकून मुकून उन्हाळ्यात तर त्यांची काय लाई लाई होईल. प्रत्येकाकडे एसे असतील नसतील माहीत नाही, पण बाहेर तर कधी ना कधी आज ना उद्या तो पोरगा फिरेल ना तुमचा नातू नातवंड मधला, तर त्याच्यासाठी तरी निदान झाडं तर लावून घ्या, काय होईल ते बघू नंतर पुढचा पुढं. आणि कोण जर एवढा पण हे नसेल की की माझ्या शेतात पाला पडतोय म्हणून तू झाड नको लावू, असं थोडीच असतंय. थोडा थोडा प्रयत्न तर करा, लावला कोण जास्तच गोंगाट भरत असेल तर तोडून टाका झाड लागलास तुम्हाला वाटला तर छोटाच असताना. तर चला प्रयत्न तर करून बघूया काय होतंय ते.